नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भर उन्हाळ्यात मी तुळशीचं रोपटं लावलेले तेव्हा आणले होते, तेव्हा खूप वेगळं होतं आणि आता बघा किती छान भरलं गेलेलं आहे. श्रावण महिना आहे म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. दररोज दारामध्ये स्वस्तिक, पारिजातक याचे छान असं सडा पडलेला असतो दारात आणि खूप फ्रेश वाटतं बरं का सकाळचं वातावरण. म्हणतात की श्रावण महिना आणि काय म्हणतात त्याला, चिटचिट रिमझिम पाऊस, गार हवा आणि आज दीपा अमावस्या. तर अमावस्यानिमित्त आज देवपूजा बघा खूप गडबडीत घाईत असं देवपूजा मी केलेली आहे. मळ्यात बायका आहेत ना, त्यामुळं खूप धांदल उठते सकाळी. सर्वांना दीपपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर भरपूर असे फुलं आहेत, तेवढंच मी थोडं थोडं आणलेले पहाटेचं. तर आज अमावस्या आहे ना, तर उंबर पूजा करायची आहे मला, उंबरठा पूजन. त्यासाठी आपलं हळदीचं लेपन तयार केलेलं आहे. तर म्हटलं किती जरी काही असेल तर महत्त्वाचे जे दिवस आहे ते तर साजरे करायलाच पाहिजे. आपण हे नियम वगैरे पाळलं किंवा आणि हे सगळं करत राहिलं ना, तर सगळ्या मुली शिकतात आहे असं आणि त्यांनाही सवय लागते. तर इथं माझं उंबरठा पूजन चालू आहे. आधी मी स्वच्छ पाण्याने आपलं उंबरठा पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर हळदीचं लेपन चालू आहे. तर आमचं ना दरवाजा खूप दिवसापूर्वीचा आहे, त्यामुळे थोडंसं खराब आहे, पण शेवटी आपलं ते आपलंच असतं, आपल्या मनावरती असतं. तर छान हळदीचं लेपन करणं चालू आहे. हळदीच्या लेपनानं काय होतं, घरामध्ये जी नकारात्मकता ऊर्जा असते का ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी राहते आणि चांगलीच गोष्ट आहे बरं का उंबरठा पूजन. तर परीला आणि सईला पण खूप छान ह्याची सवय लागलेली आहे. तर मी लेपन त्यांना नाही करून देत, फक्त उंबरठा वगैरे पुसून घ्यायला सांगते. हळदी कुंकू आणि रांगोळी इतकं मुलं आवडीनं करतात. तर सकाळचे वाजलेले होते 6:30. तर स्वयंपाक करायच्या अगोदर देवपूजा, उंबरठा पूजन वगैरे सगळं आवरून घ्यावं म्हटलं, कारण की मलाही आवरून मळ्याला जायचं होतं सकाळी 8:30 वाजता. आणि सई परी पण झोपलेल्या होत्या. परत परी आणि सई माझ्या आवाजानं वगैरे उठल्या, तर साईडला त्या दोघीही बघत होत्या बरं का हे सगळं. तर त्यांना खूप आवडतं. तर इथं माझी पूजा वगैरे चालली आहे आणि उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू वगैरे वाहून घेतले आणि रांगोळी काढायची होती. तर रांगोळीचं सहसा मी छाप मारत नाही, हातानेच काढते. तर हाताने रांगोळी वेगवेगळी डिझाईन आपल्याला जसे पाहिजे तसे काढता येते. छापणं काय होतं, हां 1 2 3 4 प्रकारचं जरी नक्षी आपण आणलं तर तेच तेच होऊन जातं. तेवढंच आपली छोटीशी का होईना पण हातानेच मी शक्यतो रांगोळी काढते आणि मला हातानेच आवडते बरं का. जे काय कलर आहे तेच कलर आपल्या आवडीनुसार घेतलेलं आहे आणि छान असं महालक्ष्मीचं म्हणजे जे असतं ना त्या प्रकारे मी आपलं डिझाईन काढते. जास्त फुलांची पण नाही आणि काय नाही. सरस्वती माता साक्षात म्हणजे असं घरात यावं ह्यासाठी जी रांगोळी असते तीच रांगोळी मी अगदी साधी सिंपल अशी मी रांगोळी काढलेली आहे. तर अशी रांगोळी मला खूप आवडते बरं का, खूप म्हणजे खूप आवडते. तर परी म्हणते की आई मला अशीच रांगोळी काढायची आहे तुझ्यासारखी, मला म्हणत होती. तर माझी रांगोळी पूर्ण काढून झालेली आहे. तर ही जी दीपपूजन आहे ना आषाढी महिन्यातली, खूप महत्त्वाची ही पूजा आहे बरं का. खरंच सर्वांनी हे करायला पाहिजे. तर काही लोक करतात, काही लोकांना खरंच काही माहिती नसतात. तर मी म्हणते त्यांना हे माहिती पाहिजेच. तर उंबरठ्याची पूजा पूर्ण करून झाली आणि सकाळी इतकं का हवा नव्हती. छान आपलं दिवा वगैरे मी लावून घेतलाय. रात्रीच मी दिवा घासून घेतलेला होता आणि तयारीसुद्धा करून घेतलेली. हाच दिवा आम्ही परीला शाळेतसुद्धा दिला होता. परीच्या शाळेत आदल्या दिवशी ना तर दीपपूजनाचे महत्त्व आणि दिवा वगैरे प्रत्येकाने आणलेलं होतं ना, सगळ्यांनी असं छान पूजा वगैरे केलेली होती. तर तांदूळाच्या अक्षता, हळद कुंकू वाहून घेतलेलं आणि स्वतःला पण हळदी कुंकू लावून घेतलं. अगरबत्ती लावून छान उंबरठ्याची पूजा करून घेतली. खूप छान असं प्रसन्न वाटत होतं बरं का सकाळी, एकदम मन अगदी शांत असं वाटत होतं. लगेच मी उंबरठ्याची पूजा करून घेतल्यानंतर तुळशीला पाणी वगैरे घालून घेतलेलं आणि त्याच्या अगोदर मी देवपूजा केलीच होती, पण परत एकदा तुळशीला पाणी, हळद कुंकू, अगरबत्ती तर पूर्ण सगळं मी करून घेतलेलं आहे. आणि तुळस पण बघा किती छान आपली भरलं गेलेलं आहे. आणि सकाळचं वातावरण असं होतं, अगदी जास्त उशीर पण नाही आणि लवकर पण नाही. आज दीपपूजन आहे म्हटल्यानंतर आमच्या इथं ना प्रसादाला तर लाह्या असतात. तर ही ज्वारी नव्हे तर कवळी म्हणतो आम्ही ह्याला. तर कवळी आणि ज्वारी वेगवेगळे असते. दरवर्षी आपल्या मळ्यात असते कवळी, पण थोडीशी कीड लागून गेल्यामुळं आणि पाचवी मागच्या वर्षी आम्ही ज्वारी केली नव्हती, त्यामुळे कवळी आम्ही एकामेकांना शेअर केलेली कवळी आहे. कवळी स्वच्छ निवडून घेतले आणि थोडे अगदी जास्ती नाही. तर बघा लाह्या करण्याची प्रोसेस. पाणी उकळून घ्यायचं. पाणी उकळून घेतलं का ही कवळी त्या गरम पाण्यामध्ये वतायचं. तर थोडंसं एक सेकंद हलवून लगेच मी गॅस बंद केले. अजिबात ह्याला उकळू शिजवू द्यायचं नाही. अगदी कडक पाण्यातून, उकळत्या पाण्यातून ही ज्वारी आहे का तर लगेच ही कवळी काढून एक 5 ते 2 मिनिटानंतर एक आपलं पुरणाची चाळण किंवा मोदक पात्राची चाळण घ्यायचं. पूर्ण पाणी नितळून द्यायचं, अक्षरशः पाण्याचा थेंबसुद्धा राहून द्यायचं नाही. तर पूर्ण हे पाणी निचरा झाल्यानंतर एका स्वच्छ कापडावरती ना हे हडकत द्यायचं, जेणेकरून ना पूर्ण ह्यातलं पाणी वगैरे नितळून जातं. आणखीन एक काळजी घ्यायची, ही ज्वारी आहे का जेव्हा आपण गरम पाण्यातून काढलेली असते त्यावेळेस बिलकुल बाहेर उन्हात वाळत घालायचं नाही. घरातच एका सुती कॉटनच्या कपड्यावरती किंवा कुठल्याही कपड्यावरती अगदी पातळ असं पसरून द्यायचं.
दीपपूजन आहे म्हटल्यानंतर मळ्यात जायच्या अगोदर मी घरातले आहे तेवढे समया दिवे वगैरे काढलेले होते. जसे की बघा, आईच्या काळातील जुन्या पितळेची चिमणी होती, परत जुन्या काळातील पत्र्याचा दिवा. तर हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही आजकाल कितीही सोन्याचे चांदीचे जरी दिवे आरती जर आणला. सकाळचे वाजलेत बरोबर 9. तर आज थोडंसं उशीर झालाय, कारण की हे गेलते सकाळी दारं धरायला आणि तसंच यांचं फवारायचं चाललंय. पावसानं दांडी मारले. मला वाटलं खुरपताना आपल्याला काय व्यत्यय वगैरे येते का वाटलं. तर आज पण एक थोड्या पाच सहा बायका आहेत. जे काय आपली मका आहे, मका चांगली आली, त्याच्यामध्ये पण कुसळी गवत भरपूर आहे. तर त्याचं बी पडून भरपूर येण्यापेक्षा ते काढून घेतलेलं परवडलं, म्हणून आज एक दिवस बायकांना लावले काम. आणि आई पण येत आहे, तर परी म्हणते मी पण येते, कारण की आज परला आहे सुट्टी, सई येत नाही म्हणते. तर सईची आता बैठक सुटले, खरं सईमुळंच थांबले की तिला सांगून जायचे, तर ती थांबते एकटी. चला तर सगळ्या घरातली कामं झाले, धुणं वगैरे सगळं झाले, आज पोरांचे कपडे होते, युनिफॉर्म वगैरे. तर आई पण येणार आहे. तर माझा डबा भरला आहे, आईचा डबा भरला आहे, तर आम्ही निघतो आता मळ्यात. हा बाजरीला गड्डा आल्यासारखा आले ते बा.
हं? हम्म.
परत ह्याला बी येऊन किती पडेल. तर मकामध्ये पण असं आपलं कुठं कुठं असं आले बरं का कुठं. तर आज हे काढणं चालू आहे. काट तर इतकं टोच परे हात लावून दाखव जरा.
नको.
आई आई काय करते दाखवू दे हिला.
नको नको.
परे आल्या मागं लागून, परला दाखवा की जरा. काय करू परू आल्या मागं लागून, काय करणार आता मळ्यात? आ
बाबळीचं हे कर. ह्या रानामध्ये मेंढर बसवल्यामुळं
हे दारा हे करताना टोचत असेल बाई पायाला.
मेंढर बसवल्यामुळं बाबळी जास्त उगवले ते.
हे बघ, असे काटे असते ते आपल्या बाबळीचं. बाहेरच टाक.
नाही, ते डोंब्यावर ठेव.
टोचणार नाही दार धरतं. ही जळत नाही काय हो?
नाही नाही.
अगं बाई, लय आहे की अहो.
ती बाबळी आली बाबळी.
बसू का? लय मोठे आले अहो, दार करताना बघत जा बरं.
हम्म.
तर इथं लागलं मी पातीला. परी केव्हाचा फोन केला का मग श्रेयाला, श्रेया न्यायला आले परीला. डबा देऊ काय करू? हा परत आणून सोडा ना, तर मला फोन कर. काय जा, भांडू नका. काय दादाला घेऊन आल्या परी चालली. ए इकडे तिकडे भटकू नका उन्हात, घरात खेळा. काय दारापुढचं आले काढायचं बा.
नाही, डोंब्यावर टाकलेलं आहे.
डोंगराच टाकलेलं आहे, पण दारा धरताना बाहेर काढा.
कसं झालंय आता?
हा लय ताटव ह्याच्यात बी. वडा चढून आले.
तर आई मी बसलो सगळे जेवायला. बघा, सगळे ज्यांचा उपवास आहे त्यांचं खिचडी, तर आमचं हे शेपू. परी मळ्यातून श्रेयाच्या घरी गेलेली, तर परीला श्रेयाला खाऊ तिच्या मम्मीनंच गरम गरम शेंगदाण्याच्या पोळ्या दिलेल्या आणि तसंच घरी सई परी आम्हाला सुद्धा असं बघा किती सुंदर छान गरम गरम शेंगाच्या पोळी दिलेल्या. तर घरी आल्या आल्या खरं सांगू का मी पण खाल्ले आणि सई परीला सुद्धा दिले. आणि जेव्हा मळ्याला जाताना मी सगळे दिवे काढून गेलेली, तर ते सगळे दिवे मी आता घेतले घासायला. तर पितांबरीनंच मी सगळे दिवे घासणार आहे आणि चकाचक असं निघतात पितांबरीनं. असंही आपले सगळे दिवे आरती स्वच्छ धुतलेले असतात तरीही तर पितांबरीनं स्वच्छ धुणं माझं चालू आहे. तर इथंच मी घरामध्ये धुणार आहे. एरवी मी काय करते, जास्तीचं असली की बाहेर देऊन आणते. हे बघा, तर सगळे दिवे समया पार्ट वेगवेगळे करून मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर थोडंसं पाणी नितळायला असं ठेवलेलं आहे आणि पाणी नितळेपर्यंत आपली दुसरी कामं असतात. तर हे बघा किती छान चकाचक असे आपले दिवे आरती निघालेत. बघूनच इतकं मन प्रसन्न होत होतं ना, खरंच खूप अगदी मन प्रसन्न होत होतं लागलंच ना. तर सगळे दिवे स्वच्छ पुसून वगैरे घेऊन बाजूला ठेवलं आणि सकाळी जी कवळी मी पाण्यातून काढून असं हाडकाला ठेवली होती, चांगली हडकली होती. तर एक कडे घ्यायचं, त्याच्यामध्ये कवळी टाकायची, तर लाह्या उडू नये म्हणून एक कपडा घ्यायचा, त्या कपड्याच्या साहाय्यानं आपलं हलवत राहायचं. आपलं कवळी बघा किती सुंदर छान लाह्या असं टुमटुमीत आपलं आलेले आहेत. तर सकाळची जी मेन प्रोसेस आहे का ते अगदी व्यवस्थित जमलं पाहिजे. उकळत्या पाण्यामध्ये कवळी घालून लगेच 5 मिनिटानं बाहेर काढायचं आणि त्याला सुकवायचं. हे बघा, तर बरोबर मला 3 वाजले होते लाह्या करायला. आज लाह्या आमच्यात लागतात दीपपूजनाला, तर प्रसादाला तेच म्हणून आम्ही घेतो. इकडं समया वगैरे पूर्ण पाट जोडून घेतले, तर छान वाळलेत आपल्या समया आरत्या. तर वात वगैरे करून घेतले आणि तेल वगैरे घालणं चालू आहे. तर सगळं तेल वात्या खाली घेतले. कणकीचे सुद्धा 5 दिवे केले. आजच्या दिवशी कणकीचे दिवे करणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या मुलांना ववाळून घ्यायचं. चौरंग पाट काढला, पुसून घेतला, पाट घेतला, पुसून घेतलं. आणि कुठलंही शुभ कार्य करताना आधी दिवा लावून घ्यायचं, दिवा लावून मग कामाला सुरुवात करायची. चौरंगपाटावर लाल छान वस्त्र घातले आणि वस्त्रावरती आणखीन एक छोटा पाट घेतलाय. तर ही जी समय आहे ती अगदी पारंपरिक पद्धतीने आमच्या इकडे चालले. तर आईंची सासूबाईची समय आईंनी चालवली, आईच्या नंतर मी चालवते. तर सगळ्यात वरती मी तीच समय लावले बरं का. अगदी पारंपरिक समय आहे आमची ती. आणि त्यामुळं मी चौरंगपाटावरती वस्त्रावरती छोटासा पाट आणि त्याच्यावरती हा समय ठेवलेला आहे. तर हे 2 समय जे आहेत ते मी घेतलेले आहेत बरं का लग्न झाल्यानंतर. लग्नातलाही समय आहेत, हे पण समय आहेत. तर सगळे समय मी पेटून घेते. कधीही बघा.
जेव्हा आपण दीप प्रज्वलित करतो किंवा दीपपूजनाच्या दिवशी एकामेकाच्या दिव्याच्या साहाय्याने अजिबात दिवा लावायचं नाही, सेपरेट सेपरेटच लावायचं. तर भरपूर अशा आपल्या बागेत फुलं आहेत, तुम्हाला तर माहिती आहे स्वस्तिकचे. इतकी ओढाताण झाली ना मळ्यातले आल्यानंतर फुलांची हारं वगैरे, तरी मला सईपरीनं फुलं वगैरे आणून दिलेली. काही गजरे मी केले, काही गजरे सईपरीनं केले, त्यांची मला खूप अशी मदत झाली, खूप म्हणजे खूप झाली. तर प्रत्येक समयाला मी असे छान पांढरं शुभ्र आपलं स्वस्तिकचे गजरे केलेलं आहे. बघा किती उपयोग आली आपली बागेतली फुलं, किती छान, किती आनंद, किती मन प्रसन्न झालं की इकडे तिकडे न जाता आपलं बागेतलीच फुलं मी घेतलेली आहे. सईपरी माझ्या साईडनं चाललेली होती की आई मी करते, मी करते, मी करते, तर नको म्हटलं मी. आणि प्रत्येक दिवा ठेवायच्या अगोदर मी तांदूळ ठेवले बरं का. तांदूळाची रास टाकूनच प्रत्येक दिवा ठेवायचा, जसे की मोठ्या समयाखाली, छोट्या समयाखाली, सगळ्या समयाखाली मी तांदूळ वगैरे टाकले. हेच तांदूळ उद्या आपल्या गार्डनमध्ये असं ठेवून द्यायचं, जिथं पक्षी वगैरे खाऊन जाते, तर छान वाटतं, एक प्रकारचं अन्नदान होऊन जाईल. आणि हा लोखंडाचा दिवा खूप खूप अगदी महत्त्वाचा आहे. तर लोखंडाचा दिवा हा पूर्वी वापरायचे आणि हे पूर्वीचे चिमणे आहेत, आईंचे रॉकेल घालून पेटवायचे, तर ते सुद्धा मी ठेवलेलं आहे. जी लोखंडाचा दिवा आहे का, तर मी दक्षिणेकडे त्याचं तोंड करून ठेवलेलं आहे. का सांगते की जे काय आपलं पितृदोष वगैरे असतं, जे काय आपल्या घरातले मृत व्यक्ती वारलेले असतात, तर त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी खूप असं चांगली गोष्ट आहे. म्हणून एक दिवा तुमच्याकडे पत्र्याचा असो किंवा पितळेचा असो, एका दिव्याचं तोंड मात्र दक्षिणेकडे करून ठेवायचं. तसं जसं मी आता आमच्या अण्णांसाठी जरी आपल्यात नसले तरी काय झालं, त्यांच्यासाठी मी पत्र्याचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवलेला आहे. तर प्रत्येक दिवा मी प्रत्येक एका काडीने पेटवलेला आहे, कुठलंच दिवा मी एका दिव्याच्या साहाय्यानं पेटवलेला नाही आहे. तर आपल्या समयाचे आता आपले जे काय आहे आपल्या दीपपूजन, तर एकाच मी समयाला ना वस्त्र केले, जी आमची पारंपरिक समय आहे ना, तर त्याच समयाची मी म्हणजे एका समयाला मी असं वस्त्र वगैरे घातलेलं आहे. तर बघू शकता, वस्त्र घालून प्रत्येक समय आरती दिव्याला हळद कुंकू वगैरे लावून पूजा करून घ्यायची. फुलं इतकी निघाली ना, अगदी पांढरं शुभ्र. तर सगळ्या समयांना मी आरत्यांना गजरे केलेले. तर जसं जिथं जिथं जागा आहे ना तिथं तिथं मी सजवून ठेवलेलं आहे. ते आपल्यावरती असतं बरं का, किती सजावट करायचं, किती आनंदात करायचं. कोण एक दोन दिवे लावून दीपपूजन करतो, कोण एकच दिवा लावून दीपपूजन करतो. आपल्या हौशेवरती आहे. आपली हौस ही शेवटी महत्त्वाची आहे. जितकं आपण हौसाने ह्या पिढीतले लोक करू तीच पुढची पिढी शिकेल. जसं की आपली मुलं, आपण जर नाही काय केलं तर मुलं खरं सांगू का काहीच करत नाहीत. आपणच प्रत्येक देवधर्माचं काम उत्साहानं केलं की मुलांना सुद्धा आवडती निर्माण होऊ शकते.
पांढरे शुभ्र असे आपले फुलं दिसत आहेत. तर परीचं सांगणं असं होते की आई इथे ठेव, आई तिथे ठेव. मुलांना ना पण इतकं आवडतं ना, आजकाल खूप आवडतं आणि सैपरला तर खूप म्हणजे खूप अति आवडतं. तर कशी झाले आजची पूजा हे मला नक्की सांगा. आणि कणकेचे दिवेसुद्धा कणिक मळून अगदी साधी सुधी जी आपली चपातीला पीठ लागते तसं कोण पुरणाचे कोण करतं, कोण गुळाचं पाणी वापरून कणकेचे दिवं करते, पण मी अगदी साध्या पद्धतीनं आपलं कणकीचे दिवं केलेलं आहे. तर प्रत्येक समयी आरतीला हळद कुंकू वाहून कणे त्याची पूजा करून घ्यायची. आणि बघू शकता तुम्ही घरामध्ये लख प्रकाशानं आपलं घर उजळून निघालेलं आहे. तर मी म्हणते आपल्या ह्या लक्ष्मी मातेला, श्री गुरुदत्ताला जेव्हा आपण ही पूजा करतो त्यावेळेस मनात आपलं एक स्मरण करायचं, आपल्या आपल्या आवडीच्या देवानुसार, जसे की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त गुरुदत्त, आपलं कुठल्याही देवाचं स्मरण करत आपल्याला ही पूजा करायची आहे ह्या लक्ष्मी मातेची. तर घर लख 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 उजळून गेलेलं आहे माझं, तर खूप छान वाटतं. तुमच्या इकडे कशाचा प्रसाद असतो तेही सांगा. आणि आमच्या इकडे दीपपूजनाला हारळीचा खूप मान आहे. प्रत्येक दिव्याच्या समोर मी हाराळी ठेवलेली आहे. तर दीपपूजनाला आमच्या इकडे तरी हाराळीचा आणि अगरड्याचा भरपूर असं मान आहे. तुमच्याकडे पण आहे का हे मला नक्की सांगा. रांगोळी पण अगदी छोटी टम्म काढलेली आहे आणि सईनं मला अशी फुलं सजावटीला आणून दिलेली. तर जी परडी आहे ना आपली फुलांची, त्याच्यामध्ये पाणी टाकून फुलंसुद्धा मी ठेवलेले. अक्षरशः घरात इतकं छान सुगंध दरवळत होता, इतकं फ्रेश वाटत होतं, काय सांगू. जे लाह्या मी केले होते तेच लाह्या मी नैवेद्याला म्हणून वापरले आहे. तर आजच्या दिवशी आमच्यात लाह्याचाच नैवेद्य असतो, तुमच्यात कोणता असतो हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार दिव्याला नमस्कार, देहातील अज्ञान नाहीसे हो. ज्ञान वैराग्य सामर्थ्य हो, अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्त हो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ.
सगळी पूजा झाल्यानंतर जे आपण कणकेचे दिवे केलेले होते त्या दिवेने दोघांचेही सुद्धा औक्षण केलं, हळद कुंकू लावून आपलं औक्षण करून घेतलं त्यांच्या आयुष्यासाठी छान आपलं. आणि आज आपल्या मुलांना ओवाळणं खूप असं शुभ मानलं जातं आषाढी अमावस्याला, दीपपूजनाला. तर खूप छान आजचा दिवस मला गेला. तर ह्या आहेत माझ्या चुलत सासूबाई. तर पूजा बघायला आलेल्या खास बरं का. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आमच्या झाला, तर खूप छान वाटलं. आणि मायापेक्षा ह्या मोठ्या आहेत, चुलत सासूबाई लागतात. तर त्यांचंसुद्धा हळदी कुंकू लावून मी छान असं आशीर्वाद घेतला आणि खरंच त्यांना खूप छान अशी पूजा आवडली. कशी वाटली माझी दीपपूजन पूजा? खूप गडबडीत असं पूजा मी केली आहे. नळाला पाणीसुद्धा आलेलं. सगळी घाई आजच्या आज मळ्यात बायका. आणि आमच्या इकडे ना उपवासाला म्हणजे आजच्या दीपपूजनाला तर लाह्याचाच नैवेद्य असतो. तर प्रत्येक भागात प्रत्येक वेगवेगळी पद्धत असते. तर कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सई, आता जे मी आता देवाला केलेलं लाह्या तर तिथं तयार आहे बघा, हे बघा खाण्यासाठी. तर तिचं काय म्हणणं आहे, आई तुझं पटकन पूजा अर्चा आवर आणि मला तेल तिखट मीठ लावून दे. जसं की पॉपकॉर्न असत ना सेम, तर मी तसंच ठेवण्यापेक्षा आता आपलं नैवेद्य पण झालंय, पटकन त्यांना पॉपकॉर्न पण करून देते. फक्त तेल थोडंसं जिरे मोहरी टाकायचं, त्यातच हळद मीठ आणि पटकन गॅस बंद करायचं आणि पॉपकॉर्न हलवून घ्यायचं, जे आपलं लाह्या आहे अशी. तर आणखीन एकदा माझी पूजा दाखवते. आणि ही साडी मी खूप दिवसांनी घातली बघा. तर लग्न झाल्यानंतर जे जे कशा ह्याला त्याला घेतलेल्या साड्या आहेत, म्हटलं असंच कपाटात बसून आहेत, म्हटलं आता पूजा अर्चेला आपल्या एक एक साड्या आपलं काढत राहावं आणि घालत राहावं. तर तुम्हाला दीपपूजनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथेच आपला ब्लॉगचा एंड करणार आहे. कशी वाटली आजची पूजा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला इथेच व्हिडिओचा एंड करते आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.